तर मित्रांनो, आज आपण आणखी नवीन एका जिल्हा परिषदच्या शाळेवर आलेलो आहोत. ही एक शाळा जी आहे, ही आहे कवडधन या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा आहे. सेलू तालुक्यातली ही आपल्याला जिल्हा परिषद शाळा बघायला मिळत आहे. पहा, शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही शाळा एक निसर्गाच्या सानिध्यात असलेली एक शाळा आहे. शाळा एकदम सुंदर अशी एक शाळा आहे. पहा, या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेची जी इमारत उभा राहिलेली आहे, या शाळेसाठी जी जागा दिलेली आहे, ही लोकवर्गणीतून दिलेली या शाळेची जागा आहे. पहा, आणि या शाळेचं आपल्याला काय काय कोणकोणत्या पद्धतीचं वैशिष्ट्य आहे आणखी, हे आपल्याला आता बघायचं आहे. चला तर बघूया आपण. चला तर आपण आता शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. बघूया शाळेमध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीच्या वैशिष्ट्यपूर्ण बाबी आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण आता या शाळेच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. शाळेच्या आतमध्ये आलं की पहा, आपल्याला उजव्या हाताला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या शाळेने एक छोटेखानी परसबाग तयार केलेली आहे. पहा, अशी सुंदर अशी परसबाग आहे. या शाळा अशा विविध प्रकारच्या उपक्रम राबवतात जिल्हा परिषद शाळेच्या. आपल्याला शाळेचं आतून सौंदर्य पाहायचं आहे, कशा पद्धतीचं आहे. या शाळेचं वृक्षारोपण आपण बघू शकतो. पहा, इथून तिथून सगळे असे संपूर्ण वाढ झालेले झाडं या शाळेनं या ठिकाणी लावलेले आहेत आणि हे झाडं असे या झाडांमुळे शाळेच्या सुंदरतेमध्ये आणखी वेगळ्या पद्धतीची भर पडत आहे. पहा, शाळेच्या सगळ्या बाजून आपल्याला हे वृक्षारोपण दिसत आहे. पहा, हे शाळेसाठीचं असं प्रशस्त असं एवढं मोठं मैदान आहे आणि हे जाण्यासाठी शाळेमध्ये गट्टू टाकलेले आहेत. पहा, असं किती सुंदर अशी शाळा आहे. ही जिल्हा परिषद शाळा आहे. आपल्याला शाळेमध्ये आणखी उपलब्ध म्हणजे पहा, या ठिकाणी सौर ऊर्जेचा एक प्लांटसुद्धा उभा केलेला आहे. विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतागृह स्वतंत्र आहेत, पाण्याचे बोर, अशा सगळ्या सुखसुविधा आपल्याला या जिल्हा परिषद शाळेमध्ये बघायला मिळत आहेत. अशा ह्या जिल्हा परिषद शाळा असतात पहा, की ज्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा काय पाहिजे या सर्व बाबींकडे जिल्हा परिषद शाळेचं लक्ष असतं. आता पुढं आपल्याला बघायला मिळत आहे पहा, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी या ठिकाणी साहित्यसुद्धा या शाळेने उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि ही समोरून आपल्याला शाळेची सुंदर अशी इमारत दिसत आहे. 6 वर्ग खोल्या असणारी ही जिल्हा परिषदची शाळा आहे. 5 वर्ग खोल्या खाली आहेत आणि वरी एक विद्यार्थ्यासाठी वर्ग खोली बांधण्यात आलेली आहे. समोरचं व्यासपीठसुद्धा आपल्याला दिसत आहे. पहा, असं नयनरम्य वातावरण असलेली ही एक कवडधन या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेली एक शाळा आहे. आता या शाळेच्या बाबतीमध्ये आणखी कोणत्या पद्धतीचे वैशिष्ट्य आहेत, शाळेमधल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे, या बाबी आपल्याला आता बघायच्या आहेत. चला तर बघूया आपण. आपण आता शाळेच्या इमारतीमध्ये आलेलो आहोत. आपल्याला इथं ते या शाळेची इमारत बघायला मिळत आहे. पहा, कशा पद्धतीची अशी इमारत आहे. या ठिकाणी आपल्याला हे शाळेचे बोलक्या भिंती बघायला मिळत आहे. या शाळेमध्ये पहा कशा पद्धतीचे फरशी आहे. म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा आजही भौतिक सुविधाच्या बाबतीत कुठल्या शाळेपेक्षा कमी कुठेच नाहीत. हे असं आपल्याला सुंदर असं चित्र या शाळेचं बघायला मिळत आहे. पहा, हे शाळेचं व्यासपीठ आहे.
या व्यासपीठावर जाण्यासाठीचे पायऱ्या आहेत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा परिपाठ घेण्यासाठी, विविध प्रकारचे शाळेचे उपक्रम घेण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठ तयार केलेलं आहे. हे अशी स्वच्छ आणि सुंदर शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपण बघूया एखाद्या वर्गखोली जाऊन. हे शाळेची एक वर्गखोली आहे पहा. या वर्गखोलीमध्ये आपण जाऊया, बघूया हा वर्ग कितवीचा आहे आणि इथल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे हे आपल्याला बघायचं आहे. गुड मॉर्निंग मुलांनो. कितवीचा वर्ग आहे आपला? पहिली दुसरी. हे पहिली दुसरीचा वर्ग आहे पहा. आणि आता या विद्यार्थ्यांची गुणवत्ता काय आहे हे आपल्याला या ठिकाणी आता बघायचे आहे. तर हा एक दुसरीचा विद्यार्थी आहे पहा. बघूया दुसरीच्या विद्यार्थ्यांचं मराठीचं वाचन कशा पद्धतीचं असते. वाच बेटा.
लाकूड तोड्या नवीन. एकदा एक लाकूड तोड्या लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेला. त्याने एक विहिरीजवळच्या झाडावर चढून लाकडे तोडू लागला. तेवढ्यात त्याची कुऱ्हाड विहिरीत पडली. आता तो रडत बसला. देवाकडे प्रार्थना करू लागला. तेवढ्यात तेथे देव आले व त्याला म्हणाले, काय झाले रे, असा रडत का बसला आहेस? लाकूड तोड्या म्हणाला, देवा, माझी कुऱ्हाड पाण्यात पडली आहे. आता मी कशाने लाकडे तोडू? तेवढ्यात देवाने एक युक्ती केली. देवाने एक मोठे लोहचुंबक एका दोरीला बांधले व विहिरीत सोडले. लोहचुंबकाला लोखंडी कुऱ्हाड चिपकली. देवाने कुऱ्हाड वर काढली व लाकूड तोड्याला दिली. बोध जादूपेक्षा युक्ती बरी.
शब्बास. बघा, हे आपल्या जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहेत पहा. आणि हे बघा कशा पद्धतीची मराठी एकदम स्पष्टपणे वाचणारा विद्यार्थी. हे सगळं जिल्हा परिषद शाळेमध्येच घडू शकतं, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिकवणारे शिक्षक असतात हे आपले विशेष काठीण्य पातळी पूर्ण करून आलेले शिक्षक असतात आणि त्यामुळे या विद्यार्थ्याची गुणवत्ता अशा ठिकाणी तयार होते पहा. ही गुणवत्ता मिळवण्यासाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये कुठलाही एक रुपयाही खर्च करावा लागत नाही, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या सुखसुविधा मिळतात, जी गुणवत्ता मिळते, ही गुणवत्ता मिळवण्यासाठी म्हणजे मुळात या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वांसाठी या सर्व बाबी मोफत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी आपला जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवला पाहिजे. बघूया, चला आपण आता एक आणखी दुसरी एक विद्यार्थिनी घेऊया. त्या विद्यार्थिनीचं इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीचं आहे. काय नाव आहे बेटा तुझं?
बरं श्रुती, आता मला काय कर, मोठ्या आवाजामध्ये वाचून दाखव. हा, बोर्डवर काय लिहिले ते दाखव वाचून, चल.
आय म्हणजे मी आहे, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, हर म्हणजे तिचे, हिज म्हणजे त्याचे, हे वॉज म्हणजे वेअर होते, दिस म्हणजे हा, दॅट म्हणजे ते, स्कूल म्हणजे शाळा, कॅट म्हणजे मांजर, टेबल म्हणजे टेबल, फॅन म्हणजे पंखा, पेन म्हणजे पेन, पेन्सिल म्हणजे पेन्सिल, हू म्हणजे कोण, हॉट म्हणजे काय, विच म्हणजे कोणते.
शबास. पहा, हे असे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहेत. वाटतंय का आपल्याला काय इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी आहेत असं कोणाचे वाटण्यासारखी गोष्ट आहे का? बिलकुल नाही. हे जिल्हा परिषद विद्यार्थी आहेत आणि तुम्ही आताच बघितलं या विद्यार्थीने किती फ्लुएंटली हे शब्द सगळे वाचन केलं. ही गुणवत्ता असते पहा जिल्हा परिषद शाळेची. आपण आता या शाळेमध्ये हे BRCचे सर आलेले आहेत एक शाळा तपासणीसाठी. यांनी या ठिकाणच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे, शाळामध्ये कोणकोणत्या पद्धतीच्या भौतिक सुविधा आहेत याबद्दल सरांनी या ठिकाणी तपासणी केलेली आहे. तर आपण बघूया शाळेबद्दलचं सरांचंच मत काय आहे, सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय वाटलं सर शाळेच्या संदर्भात तुम्हाला? शाळेची गुणवत्ता किंवा भौतिक सुविधा असतील याबद्दल तुम्हाला काय सांगायचं सर शाळेच्या संदर्भात?
सर, मी शिक्षण विभागाकडून मनोज देगावकर. आमचा माननीय CO madam, शिक्षणाधिकारी यांच्याकडून गुणवत्ता विकास कार्यक्रम हा एक कार्यक्रम आमच्या इथं परभणीमध्ये सुरू आहे. त्यानिमित्तानं आम्ही प्रत्येक शाळेमध्ये दत्तक शाळा, आमच्याकडे प्रत्येकाला एक दत्तक 5 ते 6 शाळा दत्तक दिलेल्या आहेत आणि त्या दत्तक शाळेमध्ये जाऊन आमचा एक फॉर्मॅट ठरलेला आहे. जवळपास त्याच्यामध्ये 29 मुद्दे आहेत. त्या मुद्द्याला अनुसरून आम्ही शाळेला भेट देत असतो. ते भेट देत असताना सुरुवात आमची शालेय परिसर, शालेय स्वच्छता, स्वच्छतागृह यापासून ते शाळेची गुणवत्ता, शाळेचा रेकॉर्ड या सगळ्या गोष्टीची तपासणी आम्ही करत असतो. आज मी इथे कवडधनमध्ये आलो आहे आणि तिसरा, चौथा, पाचवा हे 3 वर्ग मी जेव्हा तपासून पाहिले तेव्हा अतिशय म्हणजे मन समाधान वाटलं. तिसरीची मुलंसुद्धा समजपूर्वक वाचन, मराठीचं असो किंवा इंग्रजीचं असो, जिल्हा परिषदचे मुलंसुद्धा एवढे म्हणजे छानपैकी वाचतात. आज तिसरीच्या मुलांना भागाकार नाही आहे, पण आज इथली मुलं भागाकार करताना पाहूनसुद्धा खूप आनंद वाटला आज. म्हणजे मी तर त्यांना बेरीज वजाबाकी, हातच्याची बेरीज, हातच्याची वजाबाकी काही शाब्दिक उदाहरणं दिली होती, पण स्वतःहून काही मुलं भागाकाराची सुद्धा उदाहरणं तिसरीचे मुलं सोडून आणून मला दाखवले. खरंच म्हणजे तिसरीच्या वर्गाची गुणवत्ता खूप चांगली वाटली. चौथीचा वर्ग पण तसाच खूप छान वाटला. चौथी आणि पाचवीच्या मुलांना तर तोड नाही आहे. आणि त्या शिक्षकांचं पण अभिनंदन करावं असं वाटलं की त्यांनी एखादा मुलगा जर सोडला, बाकी 100% म्हणजे 99% मुलं तर आमच्या म्हणजे आम्हाला जी काही कौशल्य आता पाहिजे होती त्या कौशल्यामध्ये ती मुलं आता सध्या निपुण आहेत.
कवडधनची शाळा तसं त्याचा परिसर खूप छान आहे, इमारत तर नवीनच आहे. स्वच्छतागृह पण पाहिलं मी सकाळी, नियमित वापरामध्ये तो स्वच्छतागृह दिसला, स्वच्छ आणि सुंदर पाण्याची व्यवस्था आहे. प्रत्येक गोष्टीला म्हणजे ही नीटनेटकी अशी शाळा म्हणजे ही कवळधनची शाळा वाटली. शाळेचे मुख्याध्यापक श्री कटारे सर, त्यांचे सहाय्यक शिक्षक श्री पांचाळ सर खूप मेहनत घेत आहेत या शाळेसाठी. आणि असं वाटतं की आता, आणि त्यांचं आम्हाला एक वाटलं की आम्ही इथं जेव्हा आलो तपासणीसाठी, ते म्हणाले की असं जर तपासणी झाली तर आम्हाला पण म्हणजे हुरूप येईल म्हणजे आणखी पुन्हा कामं करण्यासाठी.
बिलकुल.
आणि त्यांच्या ह्या भावना ऐकून खरंच आम्हाला, कारण बाकी तपासणी म्हणलं का त्यांना एक वेगळंच वाटत असते, पण यांच्या भावना ऐकून आम्हाला वाटलं की अरे बाबा आपण काहीतरी आता चांगलं करायला आलो इथं आणि आपल्याकडूनही चांगलं होतं. आणि शिक्षकांमध्ये पण असं वाटलं की आता ज्या काही म्हणजे ज्या गोष्टी काही कमी होत्या त्यांच्याकडून असं म्हणलं की सर हे आम्ही पुढच्या वेळेस आता 100% पूर्ण करू. एक दोन मुलं जे मागे आहेत त्यांच्यासाठी त्यांना एक पक्का पाया म्हणून जे नवीन पुस्तकं मिळतात, जे की आज तुम्ही पण घेऊन आलेले आहेत.
अच्छा.
ऑलरेडी मी मागच्या व्हिजिटमध्ये सरांशी चर्चा करून त्यांना सांगितलं होतं की अशी अशी पक्का पायाची पुस्तकं मिळतात ते घ्या. आणि आज पाहिलं मी स्वतः ते शिक्षक स्वतःचे पैसे खर्च करून सुद्धा पक्का पायाचे पुस्तकं जे मुलं कच्चे आहेत त्यांच्यासाठी आणून ते दिले आणि त्या पद्धतीने त्या मुलांना आता घडवत आहेत. ते सगळं पाहून कुठेतरी म्हणजे मनाला आनंद वाटते की आपले जिल्हा परिषदचे मुलं पण आता प्रायव्हेट शाळेपेक्षा खूप पुढे जाणार आहे.
बिलकुल. म्हणजे जिल्हा परिषद शाळेची प्रगती ही समाधानकारक आहे का नाही सर तुमच्या मनात?
नाही नाही नाही, समाधानकारक आहेच.
आहे बिलकुल.
आणि आपल्याला समाधानकारक करायचीच आहे.
करायचीच आहे. तर माझा एक दुसरा एक प्रश्न होता सर, की जिल्हा परिषद शाळा अशाच समाधानकारक प्रगती करत राहोत, जिल्हा परिषद शाळा टिकून राहिल्या पाहिजे, यासाठी आपल्याला इतर शाळेला आणि किंवा मग पालकवर्गाला काय संदेश देता येईल सर?
हा, बोला सर.
काय केलं पाहिजे त्या लोकांनी?
पालकवर्गांना एकच आहे. आता सध्या काय झालेलं आहे, प्रत्येकाचं इंग्रजी माध्यमाचं जे काही ओढ आहे, तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मुलांना आणून टाका, इथली गुणवत्ता पहा. कसं आहे, इथं काही शिकवतच नाही ही भावना होते, पण तसं अजिबात काही नाही आहे. कारण आमच्या आता रोजच्या भेटीमध्ये असं जाणून यायला लागलं की जिल्हा परिषदची मुलंसुद्धा खूप पुढे आहेत की जे इंग्रजी माध्यमाची मुलं नाही आहेत आणखी तिथपर्यंत पोहोचलेली.
नक्कीच सर.
त्यामुळे सगळ्या पालकांना एक आहे की तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुरुवातीला टाका मुलांना, मग पहा एखादे वर्ष तिथं तुम्ही जेवढं शिक्षकांना सहकार्य कराल. आपली कसं आहे, पालकांची एक मानसिकता आहे, जे इंग्रजी माध्यमाच्या शाळेत गेला त्याचा गृहपाठ घेतात, त्याला ट्युशन लावतात, तेच आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेत टाकलं की तो गुरुजी सगळं काही करेल, ही जी भावना आहे ती पालकांनी अगोदर बदलली पाहिजे.
<laughs>
इथं पण आहे ना, शिक्षक शिकवतात, सगळ्याच गोष्टी होतात, पण घरी गेल्यानंतर काही होत नाही. ही ग्रामीण भागाची एक आपली म्हणजे सगळ्या पालकांची म्हणा किंवा बाकी सगळ्यांची चाल आहे की ते लोकांची एक मानसिकता आहे की शिकवला तर शिक्षकच शिकवला पाहिजे. पण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मुलगा इथं शिकल्यानंतर त्याचं घरी पण थोडंफार पाहिलं पाहिजे. आणि आता आपल्या इथं एक अशी एक नवीन हे चालू झालं आहे की गट स्थापन केलेले आहेत. जरी आपण इथं शिकलेली मुलं तेच त्याचं रिव्हिजन घरी जाऊन करत आहेत आणि गावातले जे काही दोन होतकरी मुलं आहेत ते मुलांना शिकवत पण आहेत. त्याच्यामुळे जिल्हा परिषदमध्ये खूप चांगल्या प्रकारे गुणवत्ता वाढत आहे. बाहेर न जाता एकदा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आलंच पाहिजे.
नक्कीच सर, तुम्ही दिलेला हा सल्ला नक्कीच इतर शाळा किंवा पालकसुद्धा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे बघू शकतो आपण, ही कवडधन जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषदची शाळा आहे, ज्या शाळेचं कौतुक आत्ताच आपण पाहिलेलं आहे. शिक्षण विभागातले जे सहाय सर आहेत, या सरांनी सुद्धा या शाळेचं कौतुक केलेलं आहे आणि अशा कौतुकास्पद सगळ्या जिल्हा परिषद शाळा असतात असं मला तरी वाटतंय. नक्कीच सर, तुम्ही जो 2 मिनिटाचा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. हे आपल्या आता शाळेचे मुख्याध्यापक आहेत पहा, कटारे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
आता मी तुमच्या शाळेला एक भेट दिलेली आहे. तुमची शाळा मला सुंदरतेच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत आणि वृक्षारोपणाच्या बाबतीत एकदम खास आवडलेली आहे. तर शाळेमध्ये जो काही थोडाफार बदल केलेला आहे सर आपण, तर या संदर्भामध्ये आपण नेमकं कुठल्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत? आपल्या शाळेमध्ये आपण कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवता? आपल्या शाळेचं आणखी काय वैशिष्ट्य आहे, याबद्दल काय आम्हाला माहिती द्याल सर तुम्ही?
नमस्कार, माझे नाव कटारे उद्धव मनोहरराव. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवडधन असून माझ्या शाळेत शासनाने जे दिलेले सर्व उपक्रम आम्ही प्रभावीरित्या राबवत आहोत. तसेच आमचे गावकरी जे आहेत त्यांनी आमच्या शाळेला जवळपास 1 एकर जमीन दान दिलेली आहे. शिवाय 6 वर्गखोल्या सुंदर रीतीने बांधून दिलेल्या आहेत आणि तसेच शाळेला खूप मोठे मैदान आहे. आम्ही दरवर्षी जून महिन्यामध्ये, मेमध्येच आम्ही वृक्षारोपणसाठी खड्डे खाणतो. त्याच्यानंतर आम्ही रोपे तयार करतो आणि शाळेत जवळपास 50 ते 60 झाडे सध्या अद्ययावत 2 ते 3 वर्षाचे असून त्याची आम्ही निगा राखतो. तसेच शाळेत पाण्याची व्यवस्था आहे. उपक्रम अतिशय आम्ही प्रभावीरित्या राबवतो. तसेच शाळा सुटल्यानंतर गावातील बरेचसे स्वयंसेवक जे की फळा आणि खडू घेऊन शिकवतात, तर असे छान उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो. लोकवर्गणीतून विद्यार्थ्यांना स्पोर्ट्सचे गणवेश देण्यात आलेले आहेत आणि काही स्वयंसेवक त्यांच्या क्रीडा स्पर्धेचा सराव घेत आहेत आणि गावाचंही खूप सहकार्य आहे. या सर्वांच्या मिळून आम्ही एक यशस्वी शैक्षणिक कार्य करत आहोत.
त्याचा आम्हाला अभिमान पण आहे. आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता, जे की आता तळागाळाचेच विद्यार्थी आहेत आमच्याकडं, परंतु त्यांचीही गुणवत्ता अतिशय सगळ्या विषयातली चांगली आहे आणि एकंदरीत खूप समाधान वाटतंय काम करताना.
बरं सर, नक्कीच सर. माझा दुसरा एक प्रश्न होता सर. सध्या तरी पहा, जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदललेला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या बऱ्याच ठिकाणच्या विद्यार्थ्यांच्या संख्या कमी होत आलेल्या आहेत किंवा मग किंबहुना आपल्याला असं म्हणता येईल की जिल्हा परिषद शाळा आता बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तर या जिल्हा परिषदच्या शाळा अशा अविरतपणे चालू राहिल्या पाहिजे. जिल्हा परिषद शाळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे. यासाठी आपल्याला इतर शाळांना किंवा पालकांना काय संदेश देता येईल सर?
हां, तर पालकांना माझं एकच म्हणणं आहे की आपण इतरांचं पाहून किंवा एक फॉरेन इंग्लिश स्कूलसारख्या शाळा बघून तुम्ही प्रेरित होऊन आपले विद्यार्थी नाहक गाव सोडून बाहेर जात आहात. तर माझी कळकळीची विनंती आहे की प्राथमिक शिक्षण विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषदच्या शाळेतच करावं आणि काय कमी रमी पडतं आहे आपल्या शाळेला याच्याकडं वैयक्तिक लक्ष द्यावं आणि शिक्षकांनाही काय शिकवलं, कोणता अभ्यास दिला, आपणही कधी विचारणा केलीच पाहिजे. आणि प्रभावीरित्या प्राथमिक शिक्षक मातृभाषेतून आणि आपल्याच गावात जिथपर्यंत जिल्हा परिषदची शाळा आहे तिथपर्यंत देणं खूप गरजेचं आहे. नाहक आपण विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच इंग्लिश स्कूलला घालतो, पैसा व्यर्थ खर्च करतो आणि आपण शेवटी 10वी पर्यंतच थकून जातो पैसा खर्चून. त्यानंतर आपल्याला मात्र खरंच जे उच्च शिक्षण आहे, जिथे पैशाची गरज आहे, त्या ठिकाणी मात्र आपण कमी पडतो आणि विद्यार्थी आपला मागं मागं राहतो. यात शेतकरी बांधवांचे खूप नुकसानही होतं आहे आणि शिवाय घरदार सोडून आपण तिथं किरायानं राहतो. ह्या गोष्टी जरा आत्मपरीक्षण करून पालकांनीही लक्ष द्यावं आणि ह्यापेक्षा आपली जिल्हा परिषदची शाळा खूप छान आहे, अतिशय भरपूर उपक्रम घेतात आणि गुणवत्ताही चांगली आहे. तर ह्याचा सर्वांनी लाभ घ्यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच सर, तुम्ही दिलेला हा एकदम उत्तम सल्ला नक्कीच पालक आणि इतर शाळासुद्धा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद सर.
ठीक, धन्यवाद.